कीरीस का gana sunoge? कीरीस का दिल ना दिया दिल ना दिया ले बेटा. एक लाईन आणि पोरग रातोरात व्हायरल. मंडळी, सोशल मीडियावर प्रसिद्ध व्हायला, नशीब बदलायला नाही वेळ लागत, नाही काही वर्ष. फक्त एक लाईन काफी होती, दिल ना दिया दिल ना दिया ले बेटा, आणि पोरग झालं रातोरात व्हायरल. मंडळी, या अगोदर रानू मंडल रातोरात व्हायरल, त्यानंतर फॅन बंद करणारा लड्डू मुथिया रातोरात व्हायरल, त्यानंतर राजू कलाकार, आता नवीन चेहरा नवीन आवाज ले बेटा. मंडळी, वीस वर्ष जुना गाणा पुन्हा एकदा ट्रेंडिंग मध्ये आला. दोन हजार सहा ला रिलीज झालेला क्रिश पिक्चर मधील गाणा दिल ना दिया. या पिक्चर मध्ये ऋतिक रोशन आणि प्रियंका चोप्रा जरी दिसत असेल तरी आता थेट व्हायरल झालेल्या गाण्यामध्ये नाही प्रियंका, नाही ऋतिक आणि नाही कुणाल गांजावाला. पण हा रातोरात व्हायरल झालेला गाणा कसा आहे, कोण आहे पोरगा आणि कसा झाला व्हायरल हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GT INFO channel. या मुलाचं नाव पिंटू. झारखंड राज्यातील जमशेदपूरमधील साक्षी आणि सोनारी परिसरात राहणारा हा पोरगा. सोशल मीडियावर नाव धूम. वडिलांचं नाव ओम प्रकाश, आईचं नाव पार्वती. तर मंडळी, गरिबी तर याच्या पाचवीला पुजलेली होती. कचरा वेचणारा हा पोरगा, रात्रंदिवस मेहनत करणारा हा पोरगा. मंडळी, त्याची गरिबी नाही, खऱ्या अर्थानं त्याचा कॉन्फिडन्स आज व्हायरल झालेला आहे. पिंटू लहानपणापासूनच कचरा गोळा करण्याचं काम करत आहे. कचरा गोळा करत असताना तो स्वतःशीच आपलं गाणं पुटपुटत असे. एका तरुणाने पिंटूला ऋतिक रोशनचं गाणं म्हणताना पाहिलं. त्या गाण्याचं रेकॉर्डिंग करून सोशल मीडियावर त्या तरुणाने अपलोड केला आणि पिंटू रातोरात व्हायरल झाला. तर मंडळी, व्हायरल होण्यामागचं पिंटूच्या या गाण्यामागचं सत्य आणि भावनांशी निगडीत असलेलं सत्य आज खऱ्या अर्थानं जनतेला कळालं. नेमका गरिबीवर मात करून सुद्धा आपला कॉन्फिडन्स कुठेही कमी न पडता आज खऱ्या अर्थानं पिंटूने दाखवून दिलं. मंडळी, पिंटूची ही कथा कठीण परिस्थितीतही आपली कला जिवंत राहू शकते याचे उत्तम उदाहरण आज खऱ्या अर्थानं पिंटूने जगाला दाखवून दिलं. लोकांच्या वाढत्या प्रतिसादामुळे त्याला चांगल्या संधी आणि उज्ज्वल भविष्य मिळावे हीच मागणी नेटकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. मंडळी, पिंटूचा आवाज म्हणजे कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग नाही, कुठल्याही प्रकारचं बनावटपणा नाही. युट्यूब, इन्स्टा, फेसबुक येथे व्हायरल झालेला दिल ना दिया दिल ना दिया ले बेटा आज खऱ्या अर्थानं पिंटूला व्हायरल करत आहे. मंडळी, एक दिवस असा होता की या मुलाकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं. मात्र आता सगळेच बोलतात, कीरीस का gana sunoge, कीरीस का gana sunoge. Social media हे पाहत नाही की तुम्ही कुठून आलात. सोशल मीडिया हे पाहिलं जातं, सोशल मीडियाला हेच पाहिजे की तुमच्याकडे टॅलेंट काय आहे.
मंडळी, रातोरात व्हायरल झालेला हा पोरगा आता नवीन उमेद, नवीन जिद्द गाठणार की नाही? ते पोरग कधी ऍक्टिंग स्कूलमध्ये गेले नाही, कधी डान्समध्ये गेले नाही, कधी डान्स शिकला नाही, तरी पण एक लाईनने त्याची जिंदगी बदलली. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, ह्या पोराचा टॅलेंट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.